पहिल्या स्टार्टिंगला मकाला इरे घातलेली. बघा मका, मकतनं माणूस सुद्धा दिसत नाही, इतकी मोठी मका झाली. आणि तुम्ही म्हणता ह्यात काय करताय, तर ह्यात टाकलेली भाजी, पहिली भाजी ती आताशी काढतोय, म्हणजे थोडीच राहिली काढायची, पण ती त्या कशी वारवात वाटूळ होऊन देईना म्हणून हो का आमच्या आत्या खाली बसले.
हम्म तू कोण असली भाजी आहे.
लयच वाढली आहे आणि महाग आहे की का नाही, मग लय आहे, पण काय झालं खराबही झालेली, आम्ही नाही नेत, कारण का त्याचा काय उपयोग पण नाही, घेत नाही ते,
लई आहे. हम्म.
म्हणून ही कष्ट करी, होय कष्ट करून मरी, बरोबर का?
हम्म हम्म. लय कष्ट आहे आणि काय सुखाचं आहे बाई.
हा असल्या ह्याच्यात काढायचं.
असल्या ह्याच्यात काढायची, एकतर बिया वाटतंय मकत आणि इकडं लांडगा आहे त्याच्यामुळं लय भीती वाटते.
हम्म
पण एकाला दोघी त्याच्यामुळं तर रेशमाला आणली. म्हणजे चल बाई आम्हाला लय भीती वाटते, चल मग मग
मग काय बापूंच्या हाताला लागले, तुम्ही सकाळचा व्हिडिओ बघितलाय तर चला राह देईन तुम्हाला थोडं थोडं अपडेट. कसं आहे आता अं, भाजी काढून घेते, कारण का आत्याला दुपारी विकायला जायचंय. इकडं सारी हेच आहे मकाचं हितनं पुढं आता तर हे झालं.
आता तिथं आली.
आणि तिकडं पलीकडं आमची बाजरी, बाजरी थोडी मकाच्या खाली अशी अशी अजून वाढली नाही काय बाजरी, आता वाढणार म्हणजे डायरेक्ट पोटारणारच आहे.
हम्म.
आणि बघा छान असं कसं कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, आणि कष्ट केल्यावर फळ मिळतंच, थोडं उशिरा का व्हायना पण मिळतं. लय मिळण्या लय जर मिळण्या मिळायचं ती थोडं का व्हायना पण मिळतं. होय
मग काय
कसं असतं फक्त कष्ट.
निम आपल्याला राहील, निम खर्चाला जाईल,
हम्म
काय करा
असं एकंदरीत आमचं शेत आहे, बरंच आहे. मी तुम्हाला नंतर ना अनेक दाखवील, काढील एक व्हिडिओ. अण्णाने पहिलं काढलेलं व्हिडिओ तुम्ही बघितल्यातच. पण कसं असतं रानात आलं र आलं कामात व्यस्त, कुणाचं एक नाही दोन नाही, कुणाचं काय कुणी काय म्हणलेलं सुचत नाही, कुणी काय बोललेलं हिवत नाही. होय आत्या,
काम हे उरकायचं नाही ना आता.
काम की काम.